बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे एका अपघातासंदर्भातली. मुंबई गोवा महामार्गावरती एलपीजी गॅस वाहून नेणाऱ्या टँकरला अपघात झालेला आहे. हातखंबा इथे पुलावरून टँकर खाली कोसळलाय. अपघातानंतर टँकरमधून गॅस गळती सुरू झाली आहे. एमआयडीसीच्या रेस्क्यू टीम गॅस गळती तात्पुरती त्यांनी थांबवलेली आहे आणि हातखंबा गावातील वाणीपेठ इथल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पाठवण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक गेल्या सात तासांपासून यामुळे ठप्प आहे. गेल्या दोन महिन्यातली दुसरी घटना आहे. पलटी झालेला टँकर सरळ करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अपघातग्रस्त टँकरमधला गॅस दुसऱ्या टँकरमध्ये भरला जाणार आहे. छोट्या वाहनांसाठी बाबनदी पाली मार्गे वाहतूक वळवण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे अवजड वाहनांच्या रांगा मात्र या ठिकाणी लागलेल्या पाहायला मिळतात. हातखंबा पुलावरून टँकर कोसळलेला आहे आणि यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. गेल्या दोन महिन्यातली ही दुसरी घटना आहे. एमआयडीसी रेस्क्यू टीम गॅस गळती रोखण्यासाठी प्रयत्न करतीये. मुंबई गोवा महामार्गावरती एलपीजी गॅस वाहून नेणाऱ्या टँकरला अपघात घडलेला आहे. हातखंबा येथे पुलावरून टँकर खाली कोसळला आहे. अपघातानंतर टँकरमधून गॅस गळती सुरू झाली आहे. एमआयडीसीच्या रेस्क्यू टीम दाखल झाल्या. तात्पुरती गॅस गळती थांबवली गेलेली आहे. मात्र हातखंबा गावातील वाणीपेठ इथल्या नागरिकांना सुद्धा सुरक्षित ठिकाणी पाठवण्यात आलंय.
गाडी पूर्ण चेस आहे ना, पिरवट पिरवटली जरा.
मुंबई गोवा मार्गावर हातखंबा येथे eighteen metric ton L P जीचा गॅस टँकर जो आहे एका प्रायव्हेट कंपनीचा, तो अ, पलटी होऊन खाली पुलाच्या खाली पडलेला आहे. त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज होत होता. तर एम I D सीची टीम, जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी एम I D सीची रेस्क्यू टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेला आहे आणि ई आर बी व्हेकल जी आहे रेस्क्यू ती येणार आहे. त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल. तोपर्यंत जिल्हा पोलीस दलाने दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे. एम I D C ची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे.
त्याबद्दल काय?
गावातल्या लोकांना इथून हलवलं गेलेलं आहे, कारण गॅस टँकर जो आहे तो डेंजरस आहे. ब्लास्ट झाल्यानंतर गावांच्या गावकऱ्यांच्या जीवाला धोका असू शकतो, त्यामुळे त्यांना इथून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे.
राकेश गुळेकर या अपघातासंदर्भातली माहिती देत आहेत. राकेश, हा अपघात घडल्यानंतर वाहतुकीवरती मोठा परिणाम झालाय, त्यामुळे वाहतूक सुरळीत करण्यासाठी कसे प्रयत्न केले जात आहेत? दुसरं म्हणजे टँकरमधली गॅस गळती थांबवून त्या पद्धतीने टँकर बाजूला करण्यामध्ये किती यश आलंय?
अ, तृप्ती, अ, रात्रीच्या सुमारास हा अपघात झाल्यानंतर संपूर्ण प्रशासन जे आहे ते घटनास्थळी अ, दाखल झालेलं होतं आणि त्यानंतर एम I D सीच्या रेस्क्यू टीमने इथली जी अ, गळती आहे, गॅस गळती, ती तात्पुरती थांबवलेली आहे आणि त्यानंतर गॅस ट्रान्सफर करण्याचे प्रयत्न जे आहेत ते अ, सुरू झाले होते. अ, जवळपास अ, अर्धा गॅस जो आहे तो ट्रान्सफर करण्यात आलेला सु- देखील आहे, पण अ, हा जो टँकर आहे तो खाली दरीत असल्यामुळे, म्हणजे पुलावरून खाली गेल्यामुळे तो एका बाजूला कलंडलेला होता, त्यामुळे गॅस ट्रान्सफर करताना कुठेतरी अडचणी येत आहेत आणि हा गॅस टँकर सरळ केल्यानंतर जो उर्वरित गॅस जो आहे तो ट्रान्सफर केला जाणार आहे. पण सद्यस्थितीत या अडचणी येताना पाहायला मिळतात, कारण जवळपास तीन तीन इथे क्रेन मोठ्या आहेत आणि त्या क्रेनच्या सहाय्याने या ठिकाणी तो जो टँकर टाकी आहे ती सरळ करण्याचं काम सुरू आहे. पण त्या काही अडचणी वेळा या क्रेनचा जो रोप आहे तो देखील तुटलेला आहे आणि त्यामुळे जवळपास आठ तास झालेले आहेत आणि आठ तास इथली वाहतूक जी आहे ती मुंबई गोवा महामार्गाची पूर्णतः ठप्प झालेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो कशा पद्धतीने हे जे तीन तीन क्रेन जे आहेत त्या क्रेनच्या सहाय्याने इथली टाकी जी आहे ती टाकी वर काढण्याचे जे प्रयत्न आहेत ते सुरू करण्यात आलेले होते. इथली आपण आत्ताची दृश्य पाहूया कशा पद्धतीने ही दृश्य आहेत. इथली पाहू शकतो ही टाकी जी आहे ती वर काढण्यासाठी सुरुवातीला प्रयत्न देखील केले गेले. आता मगाशी देखील ही टाकी वर घेत असताना या क्रेनचा जो रोप आहे तो कुठेतरी तुटला आणि पुन्हा जो टाकी आहे ती पुन्हा एका बाजूला कलंडलेली आहे. त्यामुळे गॅस ट्रान्सफर करताना अडचणी ज्या आहेत त्या या मध्ये निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर दुसरीकडे वाहतूक जी आहे ती वाहतूक गेल्या आठ तास पूर्णतः इथली ठप्प आहे आणि विशेषतः जी छोटी वाहनं आहेत त्या छोट्या वाहनांसाठी बाव नदी मार्गे पालीला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या मार्गे वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि प्रवाशांनी देखील पर्यायी मार्गाचा.
निश्चित निश्चितच मुंबई गोवा महामार्गावरती कायमच वाहतुकीमध्ये अडथळे निर्माण होत असतात आणि पुन्हा एकदा या अपघातामुळे मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. वाहतूक लवकरच सुरळीत होणं अपेक्षित आहे. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.